बातमी विद्यार्थ्यांच्या मागणी संदर्भात. नीट परीक्षा पुन्हा घ्या अशी मागणी विद्यार्थ्यांनी केली आहे. विद्यार्थ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. यावेळेस त्यांनी ही मागणी केली आहे. धाराशिवमध्ये हजारो विद्यार्थी मोर्चात सहभागी झाले होते आणि यावेळेस या विद्यार्थ्यांनी नीट परीक्षा पुन्हा एकदा घ्या अशी मागणी केली आहे.
पण ज्या ज्या टायमाला मी रँक बघितला, त्या टायमाला मला अक्षरशः रडू आलं की एवढे मार्क कमी कसं काय? काय झालं सर, 720 पैकी एक जरी प्रश्न चुकला तरी 716 मार्क पडायला पाहिजे होते, पण 717-18 मार्क पडणे शक्यच नाही. अशी त्यामुळेच की नीटचा पेपर डबल एकदा व्हावी अशी नम्र विनंती.
काय झालं नेमकं त्यामध्ये?
की ग्रेस मार्क हे दिलेले गेले आहेत आणि पेपर लीक बी झाला होता, त्यामुळे.
काय मागणी आता मग?
मागणी आहे अशी की डबल पेपर व्हावा.
नाही झालं तर?
नाही झालं तर आम्ही इथं आंदोलनाला बसणार.
माझे नीटमध्ये मार्क्स 591 आले. मी माझे मार्क्स बघितले तेव्हा मला बरं वाटलं, पण जेव्हा मी रँक वाईज बघितलं तेव्हा मला खूप त्रास झाला, कारण मार्क्स जास्ती पडून सुद्धा रँक एवढी खाली येणं शक्यच नाही. हा फक्त NTAमुळे, हा स्कॅम फक्त NTAमुळे झाला. आजपर्यंत 720 पैकी 720 मार्क असणारे विद्यार्थी जास्तीत जास्त 10-15, पण 67 किंवा 70 विद्यार्थी असे नव्हते.
आतापर्यंत 720 पैकी 720 जे मार्क पडलेले होते, हे आतापर्यंत 2 किंवा 3 विद्यार्थ्यांना पडायचे, पण यावर्षी 67 ते 68 विद्यार्थ्यांना 720 मार्क पडलेले आहेत आणि 719 मार्क, 718 मार्क या नीटमध्ये कधीच पडू शकत नव्हते, पण तेही या ह्याच्यामध्ये पडलेले आहेत. तर यामध्ये जे NTAने सांगितलं आहे की आपण ग्रेस मार्क दिलेले आहेत, पण ग्रेस मार्क कसे दिलेले आहेत याचं काहीच एक्सप्लेनेशन दिलेलं नाही आहे. त्यामुळे हा जो काही घोटाळा आहे हा लवकरात लवकर बाहेर निघावा आणि विद्यार्थ्याचं नुकसान टाळावं, यासाठी सर्व विद्यार्थ्याचे असं म्हणणं आहे की परत एकदा नीट एक्झाम व्हावी.